नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नायडाचा मॅनेजर मात्र त्याला पुन्हा मोबाईलमध्ये ती प्रॉपर्टी दाखवतो आणि ही जर भेटली तर खूप भारी काम होईल आणि त्यामुळे ते पुन्हा सीमाला बोलवतात आणि आता ते म्हणू लागतात, जर तुम्ही आमचं एक काम केलं तर तुम्हाला 10 लाखसुद्धा परत करण्याची गरज नाही. हे ऐकून मात्र आता सीमा खूप खुश होते, परंतु आता नायडा मात्र तिच्या पुढे खूपच मोठं संकट आणणार असतो याची मात्र कल्पना तिला अजिबातच नसते. दुसरीकडे मात्र आता समीर शुभाला सांगू लागतो की आता आमच्या जबाबदारीतून तू मोकळं व्हायचं, काही झालं तरी तू आता बाबांसोबत बोरथळला जाऊन राहायचं आणि तिकडेच खुश राहायचं, इथली जबाबदारी तू आता विसरून जा आणि इथलं टेन्शनही विसरून जा. इकडे मात्र आता हा समीरचा निर्णय ऐकून शुभा मात्र नाराज होते, कारण तिला हे घर सोडून जायचं नसतं, तिचा पूर्णपणे जीव या घरामध्ये अडकलेला असतो. परंतु आता सगळ्यांच्या म्हणण्यानुसार मात्र ती आता हा निर्णय घेते आणि यशवंत बरोबर बोरथळला जाण्याचा मात्र ती निर्णय घेऊन त्याच्यासोबत ती तिथून निघून जात असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागात आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.